नमस्कार, गोष्टीची स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. गणपती बाप्पाला शमीपत्री आणि मंदार पुष्प हे प्रिय आहेत. तर ते का प्रिय आहेत या संदर्भात गणेश पुराणात एक कथा आहे आणि ती कथा आज आपण ऐकूयात. वितिहोत्र नगरात औरव नावाचा एक वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण राहत होता. त्यांची सुमेधा नावाची पत्नी होती. या दाम्पत्याला एक शमिका नावाची सुंदर सुशील कन्या होती. ती विवाहयोग्य झाल्यावर तिच्यासाठी आईवडिलांनी वर संशोधन सुरू केले. तेव्हा त्यांना धौम्य ऋषींच्या मंदार नावाच्या पुत्राबद्दल समजले. मंदार हा अतिशय तेजस्वी आणि गुणी असतो. तो शौनक ऋषींकडे विद्याभ्यास करत असतो. शुभ दिवस पाहून शमी आणि मंदार यांचा विवाह होतो. आपल्या आश्रमात मंदार पत्नी शमीसह सुखाने संसार करू लागतो. काही काळानंतर गणेशाचे परमभक्त असलेले भृशुंडी ऋषी मंदार आणि शमीच्या आश्रमात येतात. गणेशाचे अतिशय महान भक्त असलेल्या भृशुंडी ऋषींचे रूप हे गणेशाप्रमाणेच असते. स्थूल देह, मोठे पोट आणि गणेशाप्रमाणे असलेली सोंड. त्यांचे हे रूप पाहून मंदार आणि शमीला हसू येते. हे दोघे आपल्याला हसले हे पाहून भृशुंडी ऋषींना क्रोध येतो आणि ते मंदार आणि शमीला शाप देतात की तुम्ही दोघे विनाकारण मला हसलात म्हणून तुम्हाला वृक्षयोनी प्राप्त होईल आणि तुम्ही वृक्ष व्हाल आणि असे वृक्ष व्हाल की तुमच्याजवळ पक्षीसुद्धा येणार नाहीत. भृशुंडी ऋषींनी ही शापवाणी उच्चारताच मंदार आणि शमी यांना वृक्षदेह प्राप्त झाला. मंदारचा मंदार वृक्ष झाला तर शमीचे झाड झाले. शमीच्या झाडाला काटे असल्याने आणि मंदारच्या झाडाला चीक असल्याने या झाडांवर पक्षी येत नव्हते. असाच एक महिना होतो. दर महिन्यात मंदार आपले गुरु शौनक ऋषींना भेटायला जात असे. एक महिन्याने मंदार आपल्याला भेटायला आला नाही हे पाहून शौनक ऋषी हे मंदारची चौकशी करायला शमीचे वडील औरव यांच्याकडे गेले. औरवांना पण काही माहिती नसते म्हणून दोघांना खूप काळजी वाटते. मंदार शमीला वन्य प्राण्यांनी खाल्ले का साप चावून ते मेले की चोरांनी त्यांना लुटले अशा निरनिराळे विचार त्यांच्या मनात आले. तेव्हा शौनक ऋषींनी ध्यान लावून आपल्या दिव्य दृष्टीने पाहिले असता त्यांना भृशुंडी ऋषींच्या शापाने मंदार शमीला वृक्षत्व प्राप्त झाल्याचे दिसून आले. तेव्हा त्यांनी गणेशाच्या मंत्राचा जप करीत 12 वर्षे तपश्चर्या केली. 12 वर्षानंतर श्री गणेश त्यांना प्रसन्न झाले आणि दशभुजा असलेल्या तेजस्वी रूपात त्यांनी शौनक ऋषींना दर्शन दिले. त्यावेळी शौनक ऋषींनी अनन्य भावाने श्री गणेशाची स्तुती केली. तेव्हा श्री गणेशांनी त्यांना वर मागण्यास सांगितले. शौनक ऋषी आणि औरव यांनी झालेला सर्व वृत्तांत श्री गणेशांना कथन केला आणि मंदार आणि शमीला पूर्वदेह प्राप्त व्हावा असा वर मागितला. तेव्हा श्री गणेश म्हणाले की माझा भक्त असलेल्या भृशुंडीची वाचा व्यर्थ होणार नाही, परंतु मी वर देतो की आजपासून मी मंदार वृक्षाच्या मुळासमीप वास करेन. त्यामुळे मंदार वृक्षाला त्रिभुवनात मान्यता मिळेल. जो कोणी मंदार वृक्षाखाली माझी मूर्ती स्थापन करून shamipatri आणि दुर्वा यांनी माझी पूजन करेल त्यांच्या सर्व इच्छा मी पूर्ण करेल. मंदार, shamipatri आणि दुर्वा एकत्र येण्याचा योग हा दुर्लभ योग आहे. असा वर देऊन श्री गणेशाने मंदार वृक्षाखाली वास्तव्य केले आणि गणेशाला शमी प्रिय झाली.
तर मंदार आणि शमीची आजची कथा आपल्याला कशी वाटली ही मला नक्की सांगा. आणि Goshtichi story या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. चांगल्या चांगल्या गोष्टी ऐका, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.